अहमदनगरमधील भिंगार येथील दाणे गल्लीत समर्थ युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त 31,000 मोदकांचा गणेश याग संपन्न झालाय. विघ्नहर्ता सुखकर्ता प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद घेऊन येतो. गणेशोत्सव ही आपल्याला मिळालेली मोठी परंपरा आहे. धार्मिक सण उत्सवातूनच आपण एकत्र येतो, एकमेकांशी संवाद साधतो, त्यातून सौहार्द वाढते. असा अतिशय मोठा सांस्कृतिक धार्मिक वारसा आपल्याला लाभलाय. हे आपल्या प्रत्येकाचंच भाग्य आहे. सर्व नगरकर अतिशय उत्साहात जल्लोषात गणेशोत्सव साजरा करीत असून 10 दिवस सर्वत्र अतिशय धूमधडाक्यात गणेशोत्सव साजरा होत आहे. समर्थ युवा प्रतिष्ठानने गणेशोत्सवाची मोठी तयारी केली असून यात गेल्या 8 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. तसेच एकूणच सर्वत्र मांगल्य घेऊन आलेल्या गणेशोत्सवाचा आनंद भिंगारवासियांनी मनमुराद लुटलाय. अहमदनगरमधील भिंगार येथील दाणेगल्लीत समर्थ युवा प्रतिष्ठान श्रीमंत सद्गुरू शंकरशेठ महाराज मठ, शिवाजीनगर केडगाव आणि समर्थ युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 31,000 मोदकांनी गणेश याग संपन्न झाला. यावेळी श्रींचा अभिषेक, मुख्यपीठ स्थापना पूजन, महागणेश याग, दुर्वाचन, पूर्णाहुती आणि महाआरती, महापालखी सोहळा तसेच महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गुरुवर्य अशोक जाधव, योगेश सोरटे, अनंत शेडगे, केतन गोवेकर, विवेक शेडगे, संदेश रेवेकर, किशन कटोरे, अभिषेक हंपे, सुमित बोनेकर, अविनाश बोनेकर, गणेश कडनर, दिनेश रणदिवे, भरत अंगीर, ओम सोरटे, प्रकाश रणदिवे, अक्षय मिटकर, अभि हरके, ऋषी गोसावी, अशोक चऱ्हाटे, कुणाल शेटे, श्रीहरी गोसावी, सागर शेंडगे, विनायक देवकर, नदीम सय्यद, सौरभ रासने, निखिल कुपाडे, अभिजित कानडे, कपिल दळवी, राहुल कुपाडे, आकाश बोत्रा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.